नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले संवाद साधण्याचे मुख्य कारण म्हणजे आज घडीला आपण पाहतोय आपल्या अनेक सर्वांच्या परिश्रमाने अनेक आंदोलने मोर्चे या माध्यमातून शिक्षक भरतीस काही दिवसापूर्वी नुकताच प्रारंभ झाला. परंतु मागील कालावधीत शिक्षक भरतीस प्रारंभ होऊन तब्बल 11,000 जागा भरून उर्वरित जागांची जे की 30,000 जागांची घोषणा करण्यात आली होती, त्या जागांना लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडली होती. तर त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा येत्या काही काळात विधानसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणार आहे. तत्पूर्वी आपल्या राहिलेल्या उर्वरित पदभरती प्रक्रियेतील कन्व्हर्टेड विथ इंटरव्ह्यू व सोबतच 10% म्हणजे मुख्यतः 10% याबाबत आपण जर पाठपुरावा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने केला तर नक्कीच त्या जागा सर्वांना मिळून आपल्याही बांधवांना कुठेतरी न्याय मिळू शकतो. या माध्यमातून आपण स्वतः युथ अँड स्टुडंट असोसिएशनच्या वतीने माननीय सचिव शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य, उपसचिव, त्यासोबतच आयुक्त व शिक्षण मंत्री महोदय या सर्वांकडे निवेदनाच्या प्रती पोहोचल्यात. व सोबतच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आपण मागील काळात नागपूर हिवाळी अधिवेशन दरम्यान आलेला अनुभव, या दरम्यान आपण तब्बल 100 आमदारांना निवेदन दिले होते. तर आंदोलन दरम्यान 32 आमदारांनी शिक्षक भरती संदर्भात नागपूर हिवाळी अधिवेशन दरम्यान हाऊसमध्ये लक्षवेधी उपस्थित केली होती. त्या दृष्टीने आपण याही वर्षी आत्ता या कालावधीमध्ये विधानसभा पूर्व कालावधीत आपल्याला बांधवांना या तिन्ही प्रक्रियेबाबत न्याय मिळावा यासाठी राज्यातील तब्बल 200 विधिमंडळ सदस्यांना व नवनिर्वाचित संसद सदस्यांना व सोबत आजी माजी मंत्री महोदयांना यांना निवेदन मोहीम राबवली आहे. यासोबतच ही निवेदन मोहीम नुसती राबवून तुम्हाला आव्हान करणार नाही, तर प्रत्यक्ष या निवेदन मोहिमेला आपण सुरुवातसुद्धा केली आहे. आज घडीला मागील 3 दिवसांचा इतिवृत्त सांगायचा झाल्यास तब्बल राज्यातील 60 आमदारांना आपली निवेदन मोहीम पोहोचली आणि सोबतच त्या निवेदन मोहिमेच्या माध्यमातून आपण विनंती करत आहोत की आमदार महोदयांनी, खासदार महोदयांनी व मंत्री महोदयांनी आपापल्या पत्रावरून संबंधित माननीय मुख्यमंत्री महोदय व शिक्षण मंत्री अनुक्रमे या दोघांनाही आपल्या माध्यमातून संबंधित बाबीसाठी पाठपुरावा करण्यात यावा ह्यासाठी आपण ही मोहीम सुरू केली आहे. त्या संदर्भात आज 11 ते 2 आणि उद्या 11 ते 2 या मोहिमेत यावेळी ट्विटर ट्रेंड राबवला आहे. त्या ट्विटर ट्रेंडमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने व्यक्त व्हा. दुसरी बाब, आपण रात्री या संदर्भात हीच मोहीम हाच लढा राज्यव्यापी व व्यापक स्वरूपात उभारण्यासाठी आज रात्री 9 वाजता Tushar Deshmukh official या यूट्यूब चॅनलवरती एक ओपन प्लॅटफॉर्मवरती मीटिंग ठेवली आहे. याबाबत सर्वजण जे सक्रिय व इतर बांधव हे चर्चा करण्यासाठी आपण संवाद साधणार आहेत, तर सर्वांनी या टेलिग्राम मीटिंगवर जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. सोबतच पुन्हा एकदा विनंती करतो की ट्विटर ट्रेंडमध्ये सुद्धा व्यक्त व पुढील निवेदन मोहीम राज्यभर पाठपुरावा या सर्वात पुढील रूपरेषा व व्यापक स्वरूपाच्या रात्री 9 वाजता भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.